सर्वांना नमस्कार. मी संगीता आणि तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आमचे नुकतेच घराच्या वरच्या मजल्यावरचे बांधकाम पूर्ण झाले आणि आतील कलर तसेच फर्निचरचे कामही आम्ही बऱ्यापैकी पूर्ण करून घेतले.
आज आम्ही हॉलसाठी सोफा आणला. सोफा आणला खरा, पण घरात जिना छोटा असल्याने आणि सोफा मोठा असल्याने तो वरती नेण्याचा मोठा प्रॉब्लेम आला. त्यामुळे मग आम्ही काही आयडियाज लढवून तो वरती कसा नेला ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
हे जड आहे.
वाहनातून तीन चार जणांनी सोफा खाली घेतला. त्यानंतर त्याला वरती नेण्यासाठी त्याच्या खाली मोठी अशी नॉयलॉनची दोरी बांधून घेतली चारी बाजूंनी. त्यानंतर वर जिथे सोफा ठेवायचा होता तिथे तीन चार जण गेले आणि खाली तिघे चौघांनी उभे राहून तो सोफा खालून वरच्या लोकांना द्यायचा असे ठरले. मग खालून सोफा, कारण सोफ्याचे तीन सेट होते, त्यापैकी एक सेट या तिघा चौघांनी दोरी बांधून वर सोडला. पण वर ओढताना तो वरती जाण्यासाठी खालून वेळूने ढकलले
आणि ही जरा किलोमीटर जास्त जाते. शंभर किलोमीटर जास्त.
पडलं पडलं.
आणि काही प्रयासानंतरच तो आम्ही वर नेण्यामध्ये सक्सेस झालो.
येईल की नाही हे करा, ह्यातलं कापा वाटलं की याला बांधा आता लागलं कुठं बांधणार आहे त्या.
त्याला आणि ह्याला बांधायचं दोन्हीला आहे ना.
नाही नाही, मध्ये न्या लागलं तुम्ही. खाली बांधा जरा खाली.
खाली कसं?
कसं नेलं कसं नेलंय बघ.
तिकडं न्या जातं.
ओ उचला.
अरे खाली लावून वडायचं असते, खाली घ्या की दावं, खाली घ्या दावं.
गेलं.
सांगत नाही, ऐकत नाही तुम्ही. काय आहे?
हा हा, काय बांबूच पाहिजे.
बांबू पाहिजेच.
बजा बंधू.
जा की.
यस.
गुड.
हळू घ्या हळू.
मला पलीकडे मागे.
स्टेटस उचला.
आत्ता आणते.
आठवडा झाला असेल.
बांधा येते.
हा हा, खाली या. थांबा, ती येऊ दे.
खाली इकडे सोडा.
हा, सावकाश सावकाश.
हां, गेलं गेलंय.
हा, ही मस्त गेल.
नहीं ये तेरा लाग रही नहीं है पैरों लगा समझ ना आवा। चलो हमारे ठीक है।
हा, डिस्टन्स बरोबर.
काय काय?
हम्म, शिस्तीत.
आणि शेवटी हा सोफ्याचा मग फायनली लुक आहे.
सोफा आणि हा फायनली आता सोफा ठेवून तयार झाला. बघा किती छान दिसतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.